आता मागच्या वर्षी आलेले प्रश्न बघून घ्या. प्रश्न आपण क्रमानं बघत आहोत, मुद्दाम अवघड प्रश्न टाकलेले नाहीत, सगळे प्रश्न सुरुवातीचे मुंबईचे आहेत, मागच्या वर्षीचे आहेत. भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? मग आता तुम्हाला त्यांच्याबद्दल सगळीच माहिती असणं आवश्यक आहे, गौतम बुद्धाबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, त्यासोबत जे बाकीचे नेते किंवा महान संत होऊन गेले ह्यांच्याबद्दल सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. फतेपूर सिक्री बद्दल त्यांनी 4 वाक्य टाकलेत आणि चुकीचं वाक्य ओळखायला सांगितले, ते पण वर्ष सुद्धा विचारलेलं आहे. सिंधू संस्कृतीत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नर्तकाची कांस्य मूर्ती सापडली आहे? म्हणजे नर्तकाची कांस्य मूर्ती कुठं सापडली असा प्रश्न आलाय, जो आपण सहजासहजी बघत नाही, कारण आपल्याला जुने पुस्तकं वाचायची सवय आहे, त्यामुळं ह्या गोष्टी शिकून घ्या. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बौद्ध परिषद झाली नाही, म्हणजे कोणत्या ठिकाणी झाली हे तुम्हाला माहित पाहिजे, म्हणजे नको असेल ऑप्शन खोडता येतोय. आता ह्या 4 प्रश्नापैकी नाही निगेटिव्ह प्रश्न 2 वेळा आलाय. त्याच्या पुढे बघा, अजिंठा या ठिकाणी खालीलपैकी कशाची चित्रे आढळतात, तर हे प्रश्न तुम्हाला माहिती असला पाहिजे. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक खालीलपैकी कोणता ऋषी आहे? म्हणजे दिवसेंदिवस जी परीक्षांची पातळी आहे ती काठिण्य पातळी वाढत चाललेली आहे. मध्ययुगीन भारतातील कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? म्हणजे अवघड अवघड प्रश्न विचारण्याची पद्धत ही चालू झालेली आहे. खाली जर आपण बघितलं तर नळदुर्ग किल्ल्यावरील बोरी धरणावर कोणत्या राजाच्या काळात धरण बांधले गेले होते? अशा पद्धतीनं अवघड अवघड प्रश्न दिवसेंदिवस विचारत चाललेले आहेत. त्यामुळे आपण गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठी जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ज्या पुस्तकामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे की आपल्याला कोणताही घटक समजायला सोपा जाईल. आता जे आपण बघत होतो ते प्रश्न अशाच पुस्तकातून तुम्हाला वाचावे लागतील, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास होईल. जे आता आपण बघितलं की जे नर्तिकेची मूर्ती आहे, तर तसे प्रश्न एवढं डिटेल वाचल्याशिवाय तुमचं कव्हर होणार नाही. नाहीतर तुमचे जर सलग 3-4 प्रश्न इतिहासाचेच गेले तर तुमचं पास होणं मुश्किल आहे. आता ही गौतम बुद्धाबद्दलची माहिती आहे, वर्धमान महावीर यांच्याबद्दलची माहिती आहे, जैन धर्म आणि बौद्ध धर्म ज्यांचा तुमचा गोंधळ होऊ शकतो त्या गोष्टी दिलेल्या आहेत तुलनात्मक, त्यासोबत तुम्हाला फोटो सुद्धा दिले आहेत, जेणेकरून कोण काय आहे तुमच्या सहज लक्षात राहिलं पाहिजे. आता जो आपण शेवटचा प्रश्न बघितला होता, बौद्ध धर्माच्या 4 परिषदा कुठं झाल्या, त्याचं अध्यक्ष कोण होतं, ठिकाण कोणतं होतं, हे तुम्ही वाचल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि त्या गोष्टी याच पुस्तकात डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. पुस्तकाचं नाव आहे वर्दीचा राजमार्ग. दुकानात जाऊन स्वतः बघायचं, ह्याच्यापेक्षा डिटेल व्यवस्थित सोपं वाचायला असलेलं पुस्तक तुम्हाला मिळत असेल तर कृपया हे पुस्तक घेऊ नका, नाहीतर या पुस्तकाशिवाय तुम्हाला पर्याय नाही.